खरवंडी कासारमध्ये या ठिकाणी मोठ्या वाढत्या चोऱ्या आणि सशस्त्र पडलेले दरोडे यांचा तपास लागावा आणि इथं कायमस्वरूपी पोलीस चौकी काय सुरू राहावी यासाठी मोठं आंदोलन या चौकामध्ये, गोपीनाथ मुंडे चौकामध्ये करण्यात आलं होतं. या ठिकाणी या, या ठिकाणी आपल्याबरोबर आगरकर साहेब आहेत प्रशासनाच्या वतीने बोलण्यासाठी. सर, काय सांगाल या आंदोलनाला तुम्ही प्रशासनाच्या वतीने नेमकं काय सांगितलं?
काही सदर घटना ही खरंच वाईट आहे, तशी घडायला नाही पाहिजे. परंतु काय झालं, आपल्या तालुक्याला पोलीस स्टेशन एकच आहे आणि परिसर पूर्ण आहे, सरासरी आपला परिसर आहे ऐंशी किलोमीटरचा आणि पोलीस स्टेशन आहे एकच. त्यामुळे काय होतं, आणि पोलीस स्टेशनला गाड्या आहेत दोन, जर दोन विभागात तिकडे रात्री गाडी गेली आणि इकडे एक गाडी आली तर गाडी तरी कॉल केल्यापासून वीस किलोमीटर तरी लांब असते आणि वीस किलोमीटर अंतर पार करायला, त्यामुळे चोर आल्याला कधी कधी तरी आपण आता इथून पुढे काय केलंय, नाईटला एक वेगळा पी एस I दिलेला आहे. कारण कसं आहे, एकच पी एस I continue इथं जर ठेवले आपण तर गुन्ह्याची कामं कोण करेल असं झालं. म्हणून आपल्या पोलीस स्टेशनला तीनच पी एस आहेत, तर आपण दररोज संध्याकाळी वेगळा पी एस I आपण इकडल्या पेट्रोल ठेवलेले आहेत. तरी आपण जेवढ्या चोर आहेत.
ऊसतोड कामगारांचा तालुका आहे आणि आपल्या तालुक्याची चतुर्सीमा पण फार मोठी आहे. त्याचे खरवंडी गाव हे पण आपल्या पाथर्डीपासून जवळपास तीस ते चाळीस किलोमीटर आहे. तरी या भागातील सगळ्या ग्रामपंचायतीच्या ठराव आल्यानंतर आपण खरवंडी कासारकरता स्वतंत्र पोलीस चौकीचा प्रस्ताव तहसीलदार यांच्या मार्फत माननीय प्रांत साहेब यांच्या मार्फत जिल्हाधिकारी कार्यालयाकडे सादर झालेला आहे. लवकरात लवकर ही पोलीस चौकीचं काम कसं चालू होईल याबाबत आमच्या सर्वांनी शंभर टक्के प्रयत्न करू. तसेच या भागामध्ये पेट्रोलियम आणि चोवीस तास पोलीस चौकी चालू राहील याबाबत माझे सहकारी पोलीस स्टेशनचे अधिकारी ढाकणे साहेब आणि आगरकर साहेब यांनी जो शब्द दिलाय त्या शब्द निश्चित ते पाळतील आणि या भागामध्ये ज्या चोऱ्या झाल्या आहेत त्याचा सुद्धा शोध ते शंभर टक्के लावतील असं मी आपल्या सर्वांना आश्वासन देतो आणि थांबतो. आणि आपण गावकऱ्यांनी या आंदोलनामध्ये प्रशासनाला व पोलीस प्रशासनाला जी मदत केली, सहकार्य केलं त्याबद्दल मी तालुका प्रशासन व पोलीस प्रशासन यांच्या मार्फत सर्व आंदोलनकर्त्याचं बंधू भगिनींचा आभार मानतो.
आंदोलन छेडलं होतं, काय मागण्या होत्या, काय आश्वासन मिळालं?
आंदोलन ज्यावेळेस करीत असताना मला ज्यावेळेस सर्व गाव लोकांनी प्रश्न विचारला, सर आता याच्यासाठी आपण करायचं काय, तर मला ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस मी म्हणलं याच्यासाठी आपल्याला एका मोठं जन आंदोलन आपल्याला उभं करावं लागेल आणि आंदोलन उभं करीत असताना आपल्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी जटायचं असतं, त्याच्यातून वेगळं काही फलित होणं अपेक्षित नसतं. पण आपल्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण होत असताना तो वेगळा आनंद असतो, तो सगळ्यांच्या चेहऱ्यावरती दिसला. यातून मला ह्या गोष्टीचं एक समाधान वाटलं की जरी आपण यांना आश्वासित करू शकलो की आपण इथून पुढे चोऱ्या होणार नाही, तर आपल्याला शब्द जर दिले असले तर आपण त्या शब्दांचा एका त्यांनी एका शब्द पाळावा अशी मी सर्वांची प्रशासनाने असून दिवस आपल्या जी उपलब्ध पोलीस स्टेशन मंजूर आहे, पण पोलीस स्टेशन जोपर्यंत मंजूर आहे तोपर्यंत जी पोलीस चौकी आपल्याकडे आहे त्या ठिकाणी एक पी एस आय दर्जाचा अधिकारी आणि चार कॉन्स्टेबल तुम्हाला एका चोवीस तास सेवेसाठी देऊ, हे आश्वासन सगळ्यात महत्वाचं आहे.
प्रशासनाने काय आश्वासन दिलं?
त्यांनी ते पाळलं, त्याबद्दल मी प्रशासनाचं, पोलीस प्रशासनाचं आणि आपल्या आमदार मॅडमनी पण एक शब्द दिला की पुढल्या अधिवेशनामध्ये आपल्या ज्या पोलीस स्टेशनसाठी जे फंडिंगचा प्रश्न आहे तो मार्गी लावण्यासाठी मी अधिवेशनामध्ये आवाज उठीन आणि त्या पण शब्दाला आपल्याला एका आमदार मॅडमचे पण आभार मानणं गरजेचं आहे.
ठीक, आपण पाहिलं या ठिकाणी खरवंडीच्या या लोकनेते गोपीनाथ मुंडे चौकामध्ये मोठं आंदोलन या ठिकाणी उभारण्यात आलं होतं आणि ज्या चोऱ्या घडल्या त्याचा तपास पूर्णपणे केला जाईल आणि यापुढे खरवंडीच्या पोलीस चौकीमध्ये एक पी एस आय दर्जाचा अधिकारी, चार कॉन्स्टेबल चोवीस तास ही पोलीस चौकी उपलब्ध होईल असं आश्वासन या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या वतीनं आणि माननीय
आपला एक फोटो काढा. हो
तहसीलदारांच्या वतीनं दिलेलं आहे. आणि हे आंदोलन करत असताना या ऊसतोडणी कामगारांच्या भागातील संख्येने शेतकरी कष्टकरी उपस्थित होते.
दादा, फोटो काढाय तुम्ही काढा, आमचं निवेदन देताना
या ठिकाणी आपल्याला हे पाहावं लागेल.
फोटो द्या.
भविष्यात आमदार मोनिका राजळे यांनी दिलेला शब्द अधिवेशनामध्ये.
तुम्ही कळवायला पाहिजे. मला कसं असं जरा टेक्निकली बोलता येत नाही, पण आम्ही शंभर टक्के होणाऱ्या चोरांचा शोध लावू. आणि आमचं जे आमचे दुसरी गोष्ट म्हणजे पोलीस आम्ही पण माणसंच आहेत, तुमच्यातूनच आम्ही आलेलो आहे. समाजाचा प्रतिबिंब बिंबच पोलिसातून ओळखलेला जातो. जसे समाजामध्ये साधू आहेत, संत आहेत, चोर आहेत, दरोडेखोर आहेत, तुमच्यातलेच लोक इकडे आलेले आहेत ना, त्यामुळं वेगळं कोण नाही. त्यामुळं असं तुम्ही समजू नका की पोलीस काही एक देव देवच आहेत ते, असं काही नाही. पूर्ण वेळ अंमलदार राहतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पेट्रोलिंग शंभर टक्के पेट्रोलिंग वाढणार. सध्या तर अलीकडच्या काळात
जागरूक लोकांचे
एक
अत्यंत तीव्र आहेत, त्या भावना आम्हाला समजलेल्या आहेत. या भागामध्ये पूर्व भाग हा ऊसतोड कामगारांचा आहे, निश्चितच आहे. हे सर्व जिल्ह्याला काय महाराष्ट्राला माहित आहे. आपल्या भागामध्ये नवीन पोलीस स्टेशन मंजूर झालेलं आहे. त्याचे सर्व प्रकारचे तिचे सर्व प्रकारचे कागदपत्र परवानगी मिळालेले आहेत. लवकरात लवकर लवकरात लवकर आपल्या भागामध्ये पोलीस चौकी कशी सुरू होईल आणि ज्या होणाऱ्या चोऱ्या आहेत त्याला योग्य प्रकारे कसा प्रतिबंध करता येईल आणि ज्या चोऱ्या झाल्या त्यांचा लवकरात लवकर तपास कसा लागेल या संदर्भात मी आमच्या वरिष्ठांमार्फत पी आय साहेबांपर्यंत आपल्या भावना निश्चित कळवू. आणि राहिला इथं पेट्रोलियमचा जो प्रश्न आहे, चोवीस तास तुम्हाला जी पोलीस चौकी आहे त्याबाबत आपल्या इकडचे भागाचे जे पोलीस आहे अधिकारी आहेत ते सन्माननीय आगरकर साहेब आपल्याला आश्वासित करतील.
त्या ठिकाणी झालेलं दिसेल. परंतु याच्यासाठी आपले पाथर्डी पोलीस स्टेशन हे तत्पर असलं पाहिजे, अपडेट असलं पाहिजे. आज एकविसाव्या शतकामध्ये जगत असताना आहे. जर या आंदोलन
येणं भागच आहे. आंदोलन आहे साहेब, हे आंदोलन आहे. आंदोलनाला त्यांना येणं भाग असतं आणि ते आल्याशिवाय आंदोलन पार पडत नसतं. आहेत त्यांचे कर्मचारी आहेत, आपण पाहतो ते कर्मचारी आपलेच आहेत, पण प्रशासन म्हणजे एक कागद चालत असतं.